साईमय सकाळ. तर आम्ही आता उठलेलो आहोत, आवरलं वगैरे, चहा वगैरे पिला आणि आता आमचा निघतोय सहाव्या दिवसाच्या प्रवासासाठी. चला नंतर बोलूया. मी निघालो मागाशी आणि चाललो, दीड तास चाललो आणि आता इथं स्टॉप आहे, स्टॉपवर थांबलो. इथं भजन वगैरे होईल आणि नंतर मग आम्ही परत पुढं चालू करू. काल मी काय जास्त ब्लॉग शूट केला नाही कारण की मी पाय दुखत होते, त्यामुळे आज शूट नक्कीच केला. आज खूप मजा आहे. आम्ही आज परत डीजेवर नाचत जाणार आहोत, त्यामुळे कंटिन्यू राहा. ओम साईराम.
नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी गोरी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
वा, आम्ही आता आता थोडा उशीर तिथे बसलो वगैरे, भजन वगैरे झाला. आणि मगाशी आम्ही फास्ट चालत होतो, पण आता आम्हाला चालताच येत नाही, एवढे पाय जाम झालेत ना, काय बोलून नाही. आणि एवढी थंडी वाजते ना तर काय समज नाही. कुल्फ्या झाल्या, कुल्फी झालेली आहे.
कुल्फी कुल्फी कुल्फी.
आणि हिच्यात बाबा किती फोड येऊन गेलं, सगळं फोडाफोड झालं, फोडणं आलं.
शिकार शिकार खर्च.
तर आता कसा चालायचा तेच समजेना. अजून तीन दिवस घालवायचे आहेत आम्हाला, पण बघू आता कसा तरी बाबांचं नाव घेऊन चालतो ना आम्ही.
ओम साईराम.
ओम साईराम. आता चला पटापट बघू आम्ही पोचतून का आमच्या पूर्वजांकडे परत लाचच्या निशाणीवर जातो आता.
ए बाबा अशी नको.
धरा का जराशी बॉटल, चालता नाही एक तर बॉटल घेऊन चालायचं म्हणजे. आम्ही पोचलेलो त्या नाश्त्याच्या हॉलवर. कंटिन्यू दोन तास वीस मिनिटं चाललो आम्ही. आम्ही आम्ही एक मिनिटं पण नाही बसलो.
फायनली पोहोचलो आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी. आणि ही आहे साईबाबांची द्वारकामाई. म्हणजे या द्वारकामाईमध्ये आपण आता
घेऊ दे व्हिडिओ.
कासू झालाय.
हो दे हो दे का
कासू झाला का आमचं?
कासू कासू.
पाठीमाग.
घेते घेते. आता बघा किती सुंदर असा साईबाबांचा मंदिर.
थोडीच द्या काका, थोडीच द्या. खातो पण बटाटे. बाबा
बाबा इतना नहीं खा सकते.
दोन दे साबा झाले. काका दोन काका या. बस बस. बाबा नाही पडा. नाश्त्याला मस्त की पुरी भाजी आहे.
नाश्ता करतो.
मी आता नाश्ता वगैरे करून लगेच निघालो. आता जेवणाचा हॉल आमचा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर बघू कसं काय होतंय. जाम पाय दुखतात, चालवत नाही. आमचा दुपारचा जेवणाचा हॉल आहे हा. मस्त रांग जाऊ मम्मी. मी आता पाय वरती करून असे बसलेलो आहेत, कारण की आमची कॅपॅसिटी आता संपत आलेली आहे. बाबा जाम बेकार, जाम दुखतायत पाय. हा जाम म्हणजे जाम चाललो. मग शाळेतच चाललो आणि बसायला पण भेटला नाही का, कारण की लगेच तिथं नाश्त्याच्या हॉलवर पोहोचलो आणि तिथून लगेच निघालो. तिथून तीन किलोमीटर चालत आलो. आणि माझे पाय वगैरे खूप दुखतायत आमच्या दोघींचे. म्हणजे आम्ही लास्ट निशाणीवर होतो. आता आलो तर काय करायची इच्छा नाही. तर उद्या डायरेक्ट नंतर भेटू. सॉरी. सानिका आमचा पाय दाबते. लोकांच्या तिकडे आरत्यानं सानिका पाय दाबते. ए अंगठे नको वरू, वडू नको.
मम्मी जमलं नाही बोलते त्यांना पंधरा.
मस्त की दाबते, जाम पाय दुखतात.
पाटील यांना माझी विनंती असेल, आपणही पालखीजवळ जायचं आहे. भाऊंच्या वतीनं त्यांचंही यथोचित मान सन्मान येथे आपल्याला पाहायला मिळतो. मायेची उबदार शाल आणि मंगलाचं प्रतीक असणारं श्रीफळ घेऊन त्यांचाही येथे यथोचित मान सन्मान होत आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. अशा तऱ्हेने येथे स्वागताचा कार्यक्रम आपल्या वतीनं पार पडलेला आहे. मी पुन्हा एकदा आमच्या मंडळाच्या वतीनं आणि सर्व साई भक्तांच्या वतीनं भाऊंचं शाब्दिक सुमनानं आम्ही स्वागत करत आहोत.
सन्मान चिन्ह आहे बघा मुलींच्यासाठी बनवतो का पुणे पुणे नाही, अशा देऊन टाकू आपण.
आहेत ना?
आता जेवण बघ, आपलं दुपारचं जेवण आहे. चपाती, चण्याची भाजी, कोबी आणि च कोबी चण्याची भाजी, बुंदी, वरण भात, पापड, लोणचा. मस्त की जेवण आहे. आता जेवून घेऊया. बरं नव्हतं वाटत, जेवाशी वाटत नव्हतं, पण जेवा. आता जेवण वगैरे झालं, आराम वगैरे केला, गोळी खाल्ली, त्यामुळे आता बरं वाटतं. आता आम्ही निघतो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. दोन किलोमीटर दीड तास चाललो आणि नंतर आईस्क्रीम खायला भेटलं आम्हाला.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे पिरकोन साई भक्त आणि उरण साई भक्त यांच्याकडनं आपल्याला ही कांडी दिलेली आहे आईस्क्रीमची.
तर जाम म्हणजे जाम बरं वाटतं.
ती आईस्क्रीमची कांडी पिरकोन साई भक्तांच्या आणि उरण साई भक्तांच्या वतीने आपल्याला मिळालेली आहे.
तर खातो आणि नंतर मग चालतो परत दीड तास.
तर त्यांचंही शाब्दिक सुंदर आपण स्वागत करूया टाळ्यांच्या गजरात.
तर चला.
आपली दिंडी येते या अकरा टेपा होतात का बारा टेपा होतात.
बा, आम्हालाच बोला डायरेक्ट, आम्हीच नाही चालत.
अरे या याच दिंडी गाड्या पडतात माग.
तीन नाही दोन. मी पुरे आमच्या गाडी चालतो सगळे.
इंजिन जात आहे पुढं, पण डबा या सगळं मागे पडतात.
इंजिन घेऊन नाही ते त्याला काय करायचं?
हा?
मी का हाताला धरून कडवून देऊ सगळ्यांना. प्लीज फायनली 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 आता फक्त एकशे एक किलोमीटर झालेलं आहे आम्हाला फक्त शिर्डीला पोहोचण्यासाठी. सो तिथं आम्ही नाश्ता, चहा आणि चहा प्यायला बसलेलो आहोत. बाबा बाबा चहा सांडून आता माझ्या अंगावर. एक नंबर बघ. फायनल पोहोचली बाबा, आपली पाठी निघून पोहोचली.
आले फाटा इथं आमच्या वस्तीच्या इथं पोहोचलेलो आहोत आम्ही फायनली. आता आम्ही डीजेवर नाचणार आहोत. फुल मजा, फुल एन्जॉय. बघा किती.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त. अनंता तुला ते कसे रे कळावे, अनंता तुला ते कसे रे नमावे. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. आए बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम.
जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vinay, happy birthday to you.
मतलब काय रे बा, डीजे डीजे साठी सगळ्यांना धक्का दे ते या सुटल्या या चारक्या मला डीजे धक्का मला कोण कोण असता येणी दिले त्याला लोटून ही आली ही अकरा अकरा लागली.
काय
अरे बोलू काय धक्का कोण मारताय?
देवा.
येड्या बनवतात.
ह्या ही मंडळ ह्या म- ह्याच्यात सोळा वर्ष.
या मंडळाला सोळा वर्ष झालं.
नवघर.
साईमयी रात्र. मग असे आम्ही आलो, तुम्ही बघितलंच असेल, आम्ही डान्स वगैरे केला थोडा आणि नंतर मग नंतर त्याच्यानंतर जेवून घेतलं, जेवलं आणि लगेच झोपतो, कारण की सकाळी आम्हाला लवकर उठायचं आहे. अडीचला तरी उठायला लागेल, कारण की उद्या अजून जरा जास्त प्रवास करायचा आहे, त्यामुळे त्यामुळे आणि चला आता मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.